तासाभरातच सगळा अभ्यास केला आणि म्हणलं आता ही लढाई आपल्याला लढावं लागेल. कुठलं तरी चॅनल थांबलं आहे, का थांबलं, कशासाठी थांबलं, हा तो माझा भाग नाही, पण जिथं चॅनल थांबलं तिथं माझी बुद्धी चालू झाली की आता इथं आपल्याला यावं लागेल. आणि मग मी आल्यानंतर मला मग सगळे त्याचे सगळे मग वाचन केलं, अभ्यास केला आणि आता टेंटेटिव्ह मला थोडं कळतं, धर्मदाय आयुक्ताचं कळतं, बँकेचं कळतं, तुम्हाला सांगतो रजिस्टर्स, कारण आपण त्या सिस्टीममध्ये म्हणून हे सगळं मग जरा एक तासभर वाचल्यानंतर माझ्या लक्षात की हे पेपर आणले पाहिजे, ते पेपर आणले पाहिजे, इकडनं बोललं पाहिजे, एखादा बॉल टाकला पाहिजे, मध्ये बॉल टाकला की बरोबर बाकीचे मग सगळ्या यंत्रणा आपल्याबरोबर राहतात, ते वस्तुस्थिती. आणि मग ह्याच्यामध्ये हे सगळं दिसतं ना, ते मग बरोबर क्लिक होतं. कारण माझे एक नेते म्हणजे ते आता नाही आहेत, पण त्यांनी मला सांगितलं होतं की एक कुठलीही बातमी बघितली नाही की तुमचं आंदोलन चालू होतं. कुठली बातमी बघा, एक पेपर काढा, एक तुम्हाला लगेच काहीतरी कळेल, त्याच्यावर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं आंदोलन चालू होतं किंवा तुमची लोकशाही चालू होती किंवा तुमचा आवाज चालू होतो. आणि तसं मग एका प्रसारमाध्यमात का थांबलं म्हणून आता आपल्याला म्हणलं आपल्याला पळावं लागेल. हे सगळं सिस्टीमचा भाग आहे. का थांबलं तर त्याचा तो त्या वाहिनीचा विषय माझा नाही तो, पण एक पुणेकर म्हणून.
कुठून शिकला ते सगळं तुमच्या? कारण मागे एका निवडणुकीमध्ये मी पुण्यात तुमची मुलाखत घेतली होती, तेव्हा तो फार तुमच्या कोणतरी तुमच्या उमेदवारांनी विरोधी तुमच्या शिक्षणाचा मुद्दा काढला होता. पण हे सगळं मग तुम्ही फाईल डॉक्युमेंट समजण्याचं फार सोपं काम नाही. हे कुठून शिकलात तुम्ही?
नाही, याच्यामध्ये परत सांगतो बघा, म्हणजे मला बरीच लोकं म्हणतात धंगेकर तुम्ही कोट घातलं तर मी वकील होता.
बरं.
हे सगळं अनुभवातून आहे. आपण म्हणजे बघा तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये जो कार्यकर्ता रेशन कार्ड काढायला शिकतो ना, कुठलं मी 18 वर्ष जेव्हा राजकारणातल्या कार्यकर्त्यांनी जर रस्त्यावर आलं आणि त्याला जर काम करायचं असेल तर त्याला रेशन कार्ड जर नागरिकांना काढून द्यायची जर सिस्टीम माहीत पडली तर त्याला पुढची सिस्टीम हा पाय आहे. राजकारणात सामाजिक जीवनामध्ये धान्य देणं लोकांना आणि त्याला घरापर्यंत रेशन कार्ड काढून देणं ही सिस्टीम आहे. ही सिस्टीम फॉलो झाली ना तो कार्यकर्ता तयार होतो. आणि मी त्या तळागाळातून आलेलो आहे, म्हणजे हे सगळं मी करून आलेलो आहे, त्यामुळे मला कागदपत्र जुळवायची एकदम चांगली माहिती. तुम्ही कुठलंही सांगा, तुम्हाला 2-4 दिवसात सगळे पेपर मी आणून पोचून देतो, कुठलंही सांगा मला. आणि
पण हे शिकलात कसं हे सगळे डॉक्युमेंट्स? कारण फाईल वाचणं हे फार सोपं काम नसतं तुम्हाला त्यातले.
नाही, मी फाईल वाचतच नाही, मी फाईल कधीच वाचत नाही.
हो, नाही, फाईल वाचणं त्याच्यामधल्या फाईल वाचणं म्हणजे त्याच्यामधल्या बिटवीन the लाईन समजून घेणं.
एकच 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 वाक्य वाचलं, जैन घोटाळा, Jain Boarding घोटाळा, की माझं काम चालू झालं.
बरं.
मग त्याच्यामध्ये मग लगेच माझ्या लक्षात आहे धर्मदाय आयुक्त आहे, बँक आहे, रजिस्टर ऑफिस आहे, मग ही तुमची टेंडर प्रक्रिया, हे लगेच लक्षात येतं की आता ह्याच्यामध्ये काय काय गडबड झाली असेल. आता बघा हा मुद्दा मी जो बोलतो आहे हा मुद्दा मला कोणी सांगितलं ना की हा न्यायालयीन मला तेवढी म्हणजे तो कायद्याचा अभ्यास बी नसेल, पण एखाद्या संस्थेचा व्यवहार झाल्यानंतर परत त्या आयुक्त धर्मदाय आयुक्ताला परत तो रद्द करता येतो का, ही माझी शंका अजून कायम आहे.
बरं.
म्हणजे हे थोडं टेंटेटिव्ह आपल्याला कळतं आहे. आता हे काय मला सांगायला कोण नाही आलं, पण हे कळतं आहे. आणि ह्याच्यामध्ये मग ते रजिस्टरला डॉक्युमेंट रद्द करायला ह्यांची पॉवर लागते, ह्यांची पॉवर तिथपर्यंत पोचते का, आता तो एक अभ्यासाचा भाग आहे.
बरं.
म्हणजे ह्याच्यामध्ये हे सगळे पेपर जे असतील, सगळ्या गोष्टी असतील, ते आपल्याला अवगत होतातच. आपण बोलतो, आपण काम करतोय ना सिस्टीममध्ये.
पण तुम्ही म्हणतात की मी हे सगळे गैरव्यवहार बाहेर काढतो, तसेच जेव्हा तुम्ही हा मुद्दा काढतात तसेच आरोप तुमच्यावरही होतात. म्हणजे एक तुमच्यावरती आरोप झाला आहे, म्हणजे मी ही जी काही माहिती जमा केली आहे, तुमच्या पत्नीनंही वक्फ बोर्डाची जमीन लाटल्याचा आरोप झाला.
बरोबर आहे.
लक्ष्मी रोडवर 100 कोटी रुपयांची जमीन उत्कर्ष असोसिएट नावाच्या बिल्डरनं ताब्यात घेतली आणि त्या जमिनीच्या कागदपत्रावरती प्रतिभा ravindra dhangekar यांचं विकासक म्हणून नाव आहे.
बरोबर आहे. ह्याच्यामध्ये हा जो वक्फची जागा, ही तर वक्फची जागा 100% नाही. मला हायकोर्टाने दिलासा दिला आहे ह्याच्यामध्ये.
बरं.
आणि ह्याच्यामध्ये मी एकट्यानेच घेतली नाही आहे, मी एकटा मालक नाहीत, ह्याच्यामध्ये 5 मालक आहेत. एक मनसेचे बाळासाहेब शेडगे आहेत, भारतीय जनता पार्टीचे ते अजून एक त्यात पार्टनर, असे 5-6 पार्टनर मिळून आम्ही घेतली. आणि ही जागा घेतल्यानंतर आम्ही रेरा केला, नॅशनल बँकेचं त्याच्यावर लोन आहे आणि हे सगळं आम्हाला हायकोर्टाने दोनदा दिलासा दिला. पण ह्याच्यामध्ये बी राजकारण आलं बघा. ह्याच्यामध्ये राजकारण आडवं आलं की मंत्रालयात एक वक्फ बोर्डचं ऑफिस आहे, त्यांनी फक्त तो कागद पाठवला आणि हा प्रकरण लोकसभेला आलं, हे प्रकरण विधानसभेला आलं आणि हे प्रकरण आता ह्याच्यात बी आलं, आता जैन बोर्डिंगमध्ये. पण ह्याच्यामध्ये जर माझी चूक असेल, जैन मंदिर कसं द्यावं लागलं, तसं जर माझ्या कागदपत्रात चूक असेल तर माझी जागा मी द्यायला तयार आहे. पण ह्याच्यामध्ये कोर्टाने लिलाव करून ही प्रॉपर्टी विकलेली आहे कोर्टाने त्या काळामध्ये, आणि ह्या सगळा व्यवहार 50 वर्षापूर्वीचा झालेला 100% नाही, 1,00,000% नाही ती.
पण वक्फची जमीन नाही तुम्ही म्हणतात ते?
फक्त आता निवडणूक आलेला मुद्दा. आता तुम्हाला त्याच्यामध्ये सांगतो, एक सोमवारपेठेत आमच्याकडं एक मुस्लिम कार्यकर्ता आहे, गणी नजमा बाबू शेख कोणतरी आहे, हा सगळा तो विषय करतो आणि हा सगळा त्याला कोणीतरी काही लोक त्याला पाठपुरावा करतात आणि त्याच्यातून हा सगळा आमच्या पत्नीचं नाव, तो माझ्या पत्नीबरोबर 5 लोकांच्या पत्नीत आम्ही 5 मित्रांनी आणि कायदेशीर घेतली.
ठीक आहे ना, ते दोषी आहेत, त्या 5 लोक आहेत म्हणून तुम्ही थोडी त्यांना दोषी होत नाहीत ना.
नाही नाही, मी आजही सांगतो, वक्फची जागा असेल तर मी आत्ता सोडतो, आत्ता इथूनच सोडतो तुमच्या.
मग तुम्ही म्हणतात ती जशी सोडू शकत नाही, कशी सोडू शकता तुम्ही?
कोण माझी, मी जर नाहीच आहे तर कशी सोडू शकणार, माझीच आहे ती, पैसे दिलेत, खरेदी का झालं
तुम्ही आहात रिअल इस्टेटच्या बिझनेसमध्ये तुम्ही आहात?
नाही नाही, आम्ही 5 मित्रांनी मिळून एक छोटा व्यवसाय आत्ता आलो आहे, पण ते पहिलाच आलो मी आणि माझं पहिल्यांदाच हा विरोधकांनी हा माझा चुकीच्या पद्धतीनं राजकीय ताकद वापरून ह्याच्यामध्ये मला त्यांनी त्रास दिला आहे.
पण तुम्ही स्वतः बांधकाम व्यवसायात आहात का? पण मग त्याच्यात तुम्ही जसं म्हणतात की माझा व्यवहार क्लीन आहे, तसं समोर येऊ शकतात, समोरची सांगू शकतात की आमचा व्यवहार क्लीन आहे किंवा काय, प्रत्येक वेळेस.
नाही, मी काय म्हणतो, मी क्लीन आहे नाही क्लीन आहे हा त्यांचा व्यवहार आहे, पण माझ्यावर जी शंका आहे त्या शंकाच मी बोललो आहे. आणि माझा जो व्यवहार आहे तर मी हायकोर्टने पाचवा मालक आहे मी, पहिला मालक नाही याच्यावर.
नाही, कसं असतं ना राजकारणात, जेव्हा आपण एक राजकारणाचा किंवा कुठल्या आयुष्याचा नियम आहे, ते हिंदी सिनेमातला डायलॉग आहे ना एक, की जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घर पे पत्थर नहीं फेका करते.
नाही, पण मी <clears throat>
आपण स्वतः बांधकाम व्यवसायात आहात आणि आपण बांधकाम व्यावसायिकांवरती आरोप करतात, कितपत धंगेकरांना पडतं?
नाही नाही, हा माझा विषय वेगळा आहे.
कसं काय?
माझा विषय हा, मी वक्फची जागा घेतली नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण मी Jain boarding ची जागा घेतली ना, वक्फची जागा ह्याच्यावर 5 मालक झालेत, 6वा मालक मी साहेब.
बरं.
आणि ह्याच्यामध्ये कोर्टाने टेंडर काढायची ऑर्डर दिली. ती LIC सारखी एक कंपनी होती आपल्या देशात, त्या कंपनीने लिलाव केला आहे त्याचा.
बरं.
तो काय लिलाव मी नाही केलेला. आणि ह्याच्यावर प्रॉपर्टी कार्ड आजही हे त्या मूळ मालकाचं नाव आहे आणि त्यानंतर पार्टनर आपले ज्यांनी ज्यांनी विकत घेतली त्यांचं नाव आहे.
बरं, पण आता तुम्ही या सगळे आरोप जेव्हा केले, ते हा मला जैन या मुद्द्यावरचा मी हे करतो ना, पुढच्या मुद्द्याकडे होतो. तुम्हाला वाटलं नाही सत्ता पक्षाला अंगावर घेताना जनरली भीती वाटते थोडीशी, तुम्हाला वाटली नाही का भीती अशी?
आता जो भीन तो धंगेकर कुठला, घाबरणं आपल्या रक्तातच नाही ना. शेवटी आपण क्लिअर आहे, आपल्यावर किती अन्याय झाला आपण तो सोसतोय ना.
झालं ना?
राजकारणाने किंमत दिली ना, आपण मोजली ना साहेब.
काय किंमत मोजली?
आता हे वक्फची जागा नाही तर ती मोजली ना. मला हायकोर्टाने दिलासा दिला साहेब त्याच्यामध्ये.
नाही, पण अजून काय किंमत मोजली तुम्ही?
अजून जी काय मोजन ते आता नंतर बोलू हळूहळू.
नाही, सांगा सांगा. आज आज आपल्याला आज तुम्हाला संधी आहे इथं बोलण्याची.
नाही तर आता तुम्ही सांगा, आता हे वक्फची जागा नाही आणि वक्फची जागा, हां एक मिनटं, आता हा पुरावा पूर्ण कोणाला देता आजही येत नाही की वक्फची जागा म्हणून.
हा झाला एक मुद्दा. झाला मुद्दा, बोला तुम्ही.
मला हायकोर्टाने दिलासा दिला, दिलासा दिला तर दोनदा दिला, एकदा नाही दोनदा दिला. मग दोनदा दिला तर तुम्ही एक साधं कुठलं तरी चिठ्ठी पाठवायची आणि खालून मग ते परत काम थांबवायचं. आणि निवडणूक आली की हा मुद्दा येतो. आता जैन बोर्डचा आला की हा मुद्दा आला, मी निवडणुकीला उभं राहतो हा मुद्दा आला, तो लावून का नाही धरला? मी हा कसा शेवटपर्यंत लावून धरला, द्यायला लावले ना, तर मला तू वक्फची जागा असेल तर द्यायला लावा ना, तुम्ही थांबू नका, तुम्ही शेवटपर्यंत या. तुम्ही मी कुठं आलो तर तुम्ही ती आणताय. मी कशी शेवटच्या टोकापर्यंत लढलो, तर माझं आव्हान आहे विरोधकांना, त्यांनी रस्त्यावर यावं आणि माझी शेवटपर्यंत ती जागा चालू.
पण तुम्ही पण नेत नाही मुद्दे. हा तुमच्यावर आरोप आहे की तुम्ही मुद्दे कुठले शेवटपर्यंत नेत नाही. मगाशी तुम्हाला म्हटलं मी काय पुढच्या मुद्द्यांकडे मी सांगतो बघा, एक एक मुद्दे तुम्हाला सांगतो की तुम्ही मधल्या काळात कुठले कुठले मुद्दे उचलले होते.
कुठला नेला नाही सांगा ना, सांगा.
आता तुम्ही उल्लेख केला त्या ह्याच्या प्रकरणाचा, ड्रग्सच्या प्रकरणाचा, ललित पाटीलच्या मुद्द्याचा, काय झालं त्याचं पुढे?
हां बरोबर बरोबर आहे. मग ड्रग्सच्यामध्ये आपण तुम्हाला सांगतो.